हिंदकेसरी मल्हार.
आज सलग 8 मैदान आपण गुलालाचा मानकरी.
सलग
तर चालू झालं नव्हती आवड, पण बघायला जाण्यामुळे झाली आवड. आता सगळा खेळ आहे, पैशावर काही कुठली गोष्ट होत नाही.
सगळं
करतात चांगलं नियोजन, त्यामुळे काय अडचण येत नाही पाहिजे सुद्धा. आणि सगळ्या छोट्या म्हणजे एक नंबर ड्रायव्हर आहे महाराष्ट्रातला. आता चालूला गाड्या आणतो, नियोजन लय खूप महत्वाचं आहे. पैसा अशी तरुण पिढी म्हणजे फिरते त्यापेक्षा तरी चांगलाच आहे. आणि पण तसा पण एक तर नाही तरी म्हणतो, नाही तर हाणणार का हाणणार, म्हणजे गाडी मोठ्याची असो किंवा बारकीची असो, पाळताना कुठल्या बैला त्रास देणार नाही, काय नाही काय नाही, सरळ एक त्याच्या मार्गात तो पाळणार. आणि बैल एकदम शहाणा आहे, मारत नाही काय नाही, एका कासऱ्यावर सुटतो. एका कासऱ्या असेल तर आज 5-6 किलोमीटर चालवायचा, गरम पाण्याचा सायदा ते आहे.
दाखवू शकता का तुम्ही?
हा बघ, धनगरी खिलारमध्ये मोडतो. मी घरची मम्मी बघते, परत मी नसल्यावर कधी पोरं बघतात. आपल्या एक बैल होता, त्या बैलापासून पहिल्यापासून आवड लागली शेत.
नमस्कार, आज आपण आलो आहे वडगाव निंबाळकर येथील साळुंके मळा या ठिकाणी. आज आपण बैलगाडी क्षेत्रामधील बऱ्याच बैलांची मुलाखती ऐकल्या असतील. अशाच एक विशेष मुलाखत आपण या ठिकाणी घेणार आहेत. नंद्या मल्हार मुलाखत आहे. या मुलाखतीमध्ये आपण मल्हारची मुलाखत घेणार आहे. हिंदकेसरी मल्हार बऱ्याच मैदानामध्ये गुलालाचा मानकरी राहिलेला हा मल्हार आहे. हा मल्हाराविषयी आपण सर्व माहिती घेणार आहे. बैलगाडी क्षेत्रामध्ये नामांकित बैलांच्या ज्यावेळेस तुम्ही मुलाखती पाहिल्यात त्याची अशी आगळीवेगळी मुलाखत आहे. त्या मुलाखतीमधून आपल्याला सर्वत्र माहिती मिळणार आहे. मल्हार ग्रुपचे या ठिकाणी मल्हार जो बैल आहे त्या बैलाचे जे मालक आहेत ते आपल्यासमोर आहेत. आपण त्यांच्याकडून सर्व सर्व माहिती घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
काय बाबा, बैलाचं नाव सांगा, तुमचा परिचय द्या आधी.
माझं नाव प्रतीक साळुंके, बैलाचं नाव मल्हार.
बाबा, तुम्ही या क्षेत्रामध्ये कसा आला?
तसं पहिल्यापासून आपल्याकडे एक बैल होता, त्या बैलापासून पहिल्यापासून आवड लागली. क्षेत्र चालू झालं, नव्हती आवड, पण बघायला जाण्यामुळे झाली आवड.
आतापर्यंत तुम्ही कोणत्या कोणत्या मैदानामध्ये या गुलालाचा मानकरी राहिलेला आहे?
आता पण 8 मैदान पण 8 सलग 8 मैदान आपण गुलालाचा मानकरी.
सलग तुम्ही 8 मैदानामध्ये गुलालाचा मानकरी राहिलेला आहे. ह्या बैलाची जोपासना कशी असते बाबा, कशा प्रकारे?
जोपासना अशा बैल गोट्यात असतो, सगळी पोरं जोपासना करतात, सगळी पोरं जातात, त्यामुळे काय येणं अडचण नाही. जोपासना आधीच त्या चांगली तर त्याला असते.
बाबा,
दोन्ही टायमिंगला दोन्ही सगळ्या गोष्टी, खुराक वगैरे सगळं टायमिंगला मान्य, खाया बिया सगळं टायमिंगला.
ह्याची देखभाल कोण बघतं घरी असताना?
देखभाल मी घरची मम्मी बघते, परत मी नसल्यावर कधी पोरं बघतात.
आतापर्यंत तुम्ही ज्या ज्या मैदानामध्ये गेले त्या मैदानामध्ये तुम्हाला कोणाचं सहकार्य जास्त लागलेलं आहे?
सगळं पोरांचं एक शिरसण्यातली पोरं आहेत हनुमान दिंदलकर म्हणून, आणि दोघं तिघं धाड नियोजन करतात चांगली पोरं.
मैदानामध्ये गेल्यानंतर सट्टा मेकर म्हणून असतं बाबा, तुमचं कोण असतं काय?
ते का हनुमान दिंदलकर म्हणून एक ओमकार खोमणे आणि ते शिरसणे बरीच पोरं आहेत, सगळे मिळून सहकार्य. वैभव आपलं असेल साळुंके, सगळी पोरं सहकार्य करतात.
तुम्हाला म्हणजे मित्र परिवाराचं सहकार्य मोठं आहे असं मला म्हणायचं.
हा, मोठं सहकार्य माझ्यापेक्षा त्या मित्रपरिवाराचं सहकार्य लय मला मोठे.
बाबा, ह्याचं काय कुठली जातीचं आहे?
हा धनगरी खिलारमध्ये मोडतो.
आणि ह्याचं किती जाती काय?
दाताला आता सायदाती आहे, सायदाती आहे.
दाखवू शकता का तुम्ही?
हा बघा.
हा बघा साईदाती बैल आहे. ह्या धनगर जातीचा बैल आहे हा. आणि ह्या बैलाला तुम्ही कशा प्रकारे बाबा मैदानाच्या आधी सराव कसा करता?
सराव म्हणजे उद्या मैदान असेल तर आज 5-6 किलोमीटर चालवायचा, गरम पाण्याने धुवून वगैरे गुळ पाणी पाजून मग दुसऱ्या दिवशी मैदानावर न्यायचा.
पोहायला वगैरे नेता का तुम्ही?
पवायला नेतो, पण आता आल्यापासून तर नाही नेला, पण नेतो पवायला आम्ही. कधी मैदानाचा समजा गॅप पडला, मैदानाचं लांबलं तर नेतो पवायला.
हा जो बैल आहे तो कधी नांगरटीला किंवा शेती कामासाठी वापरलाय का?
नाही अजिबात, फक्त धावणे त्याने एकच काम फक्त पळणे.
काय बा ह्या बैलाबद्दल तुम्हाला काय सांगायचं बाबा, कसे आपुलकी प्रेम आहे ह्याबद्दल?
नाही, बैल एकदम शहाणा आहे, मारत नाही काय नाही, एका कासऱ्यावर सुटतो, एका कासऱ्यावर खाली नाही अजिबात, म्हणजे एकदम शहाणा बैल आहे. असं नाही कोणा पाळताना कुठल्या बैला पाळताना कुठल्या बैला त्रास देणार नाही, काय नाही काय नाही, सरळ एक त्याच्या मार्गात तो पाळणार. आणि बैलाला पहिली गोष्ट म्हणजे रागलंय, शेजारची गाडी बैल फसवून देत नाही. हा, दोन्ही खांदी बैल आतनं बाहेरनं कडनं, जेवढं पब्लिक असेल तेवढा बैल जास्त पळतो.
कोणत्या खांदी पडला आतापर्यंत जास्त करून?
आता पण आपण आणल्यापासून डावीनेच आणलाय, उजवीने काय उजवीने बैल पळतो, पण आपण काय पळवलंच नाही अजून. आता उजवीने पळवायचा पण जास्त करून आता मी डावीनेच आणतोय, कारण पळतोय डावीने चांगला पळतोय, कडनं आतून बाहेरून कुठनं पण पळतोय चांगला. आता
एखाद्या मैदानावर इथे गेल्यानंतर त्या मैदानाचं नियोजन कसं असतं बाबा? काय तुमचं आता प्लॅनिंग काय असतं, प्री प्लॅनिंग काय असतं?
नाही, प्लॅनिंगच असतं, नियोजन करतात पोरं, त्यामुळे म्हणजे मला सुद्धा आत्तापर्यंत म्हणजे पायरा आजपर्यंत मला सुद्धा कळलेलं नाही की पायरा कुठला झाला आहे काय, मला सुद्धा मैदानात गेल्यावरच कळतं. काय पोरं करतात चांगलं नियोजन, त्यामुळे काय अडचण येत नाही पायऱ्याला सुद्धा. आणि सगळ्या गोष्टी होत्यात, पोरं असल्या तर गेल्यावर आमचं गाडी शक्यतो करून 20 गाड्याच्या आतच निघते, त्यामुळे सगळ्या पळ्या बैलाला सुद्धा गॅप पडतोय, सगळ्या गोष्टी होत्यात.
आता बाबा येणाऱ्या मैदानात कुठल्या मैदान आहे तुमच्या पळणार आता?
आता आम्ही 26ला पळणार आहे चोराडे मैदानात.
चोराडे का?
हा.
आणि तुमच्या बैलाच्या गाडीवरती कोण ड्रायव्हर असतो?
आपला माळेगावचा छोट्या वस्तू, सोन्या वस्तू कधी रामसवाडीचा छोट्या म्हणजे एक नंबर, छोट्या म्हणजे एक नंबर ड्रायव्हर आहे महाराष्ट्रातला. आता चालूला गाडी आणतो टॉपला तर छोट्या ड्रायव्हर आणतो माळेगावचा. भविष्यातला एक नंबर राहून पळवा म्हटले ते बराबरच आहे, भविष्यातला एक नंबरचा ड्रायव्हर म्हणजे छोट्या ड्रायव्हर आहे माळेगावचा. आणि असं पोरग आहे की ती त्याने अजिबात आजपर्यंत कोणी फसवलंच नाही, म्हणजे त्याला त्याने आजपर्यंत कोणी तो एक तर नाही तरी म्हणतो, नाही तर हाणणार का हाणणार, म्हणजे गाडी मोठ्याची असो किंवा बारकीची असो. आता छोट्या ड्रायव्हर आहे माळेगावचा.
आता जे हिंद केसरी महाराष्ट्र केसरी म्हणून पुसेगावचं मैदान असतं, त्यासाठी तयारी तुमची चालू आहे का?
हा, तयारी जोरदार चालू आहे, पायरीचं पण नियोजन चाललंय, बघू आता शिवाजी महाराजांचा आशीर्वाद असेल तर होईल काहीतरी.
म्हणजे तुमचं नियोजन त्या पुसेगाव मैदानासाठी चालू आहे?
हा, चालू आहे चालू आहे.
प्रत्येक ठिकाणी गेल्यानंतर तुम्ही गुलालाचं मानकरी होत आहे.
हा, होतो.
आता तुम्ही बरेच ठिकाणी 8 ठिकाणी सलग मानकरी झालेला आहे, त्याबद्दल काय बाबा, कुठे कुठे तुम्ही कुठे मैदानात गुलालाचं मानकरी झाला किंवा काय तुम्ही विजय झाला कुठे?
आता आम्ही पहिलं मैदान बीडमध्ये खेळलो, तिथं आम्हाला 6 नंबर झाला. तिन्ही फेर आम्ही कडनेच पडलो, गट पण कडेने काढला आणि सेमी पण फायनल पण कडेनेच पडलो. त्यानंतर 2 नंबरला इथं आंब्रापूरमध्ये 4 नंबर गेला, तर तिथं पण गटकडानं काढला आणि सेमी फायनल फायनल एका तासानं मधनं पडलो. ते झालं की परत तिथं आपल्या फलटणला तिथं पण 4 नंबरच केला. परत आपल्या कोराळ्यात 2 नंबर केला आणि एक असं चोराड्यात परत 5 नंबर केला आणि कालच्या काजरा मैदानात 6 नंबर केला.
याचा बाबा मार्गदर्शन तुम्हाला कोण असतं बाबा या ठिकाणी? तुमच्या घरातील असतील किंवा मित्र कंपनी असतील, इतर कोण मार्गदर्शन तुमच्या यामध्ये?
नाही, सगळे मित्र कंपनीचं मार्गदर्शन करते. आपण काही जरा क्षेत्रात नवीनच आहे, त्यामुळे आपल्याला काही एवढा अनुभव नाही.
हां.
ती पोर आहेत सगळे आपली, जी नियोजन करतो, सुट्टी करतो, तास पोरगा हनुमंत म्हणून तोच मार्गदर्शन करतो, बाई असं पळू, इथं पळू.
कसा आहे बाबा नाद, कसा आहे बाबा नाद, कसा आहे बैलगाडी क्षेत्राचा?
नाही नाद तसा बैल पळत असला तर नाद चांगला आहे, नाही तर नाद म्हणजे नाही का चांगला.
हां.
तसं एका दृष्टिकोनाने चांगला पण आहे आणि एका दृष्टिकोनाने चांगला पण नाही.
हां.
म्हणजे अगदी अशी तरुण पिढी म्हणजे फिरते त्यापेक्षा तरी चांगलाच आहे.
हां. हां.
आणि पण तसा पळत असला तर नाद चांगला आहे. तरुण पिढी बाबा तुमचा पळत असेल तर करा, आलं पैसे देऊन टाका, नाही तर तसा नाद येऊ म्हणजे पळत असलं तरच करा, नाही तर का नाद करूच नका.
म्हणजे बैल घेतल्यानंतर जोपासना केली पाहिजे, तो पळला पाहिजे, ही सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत त्याच्या.
हा, सगळ्या झाल्या पाहिजेत. पहिली गोष्ट म्हणजे नियोजन लय खूप महत्वाचं आहे.
हं.
बैल कितीतरी पळला तरी नियोजन लय खूप महत्वाचं आहे. पैशाचा सगळा खेळ आहे, पैशावर काही कुठली गोष्ट होत नाही.
सगळं कुठं मैदान असतो तिथं न्यायचं म्हणलं तर पैसा लागतोच.
पैसा लागतो, एका मैदानावर 5-6 हजार रुपये खर्च होतो. 25-5 पोरं संघ असतात, त्यांचं सगळं बघायला लागतं. आज पोरं सुद्धा येतात म्हणजे घरदार म्हणजे त्यांना सगळं काहीतरी बघितलं पाहिजे ना.
सगळं नियोजन केल्यानंतरच ते येतात ना.
हा, सगळं नियोजन लागते, त्याच्यावर सुद्धा पोरं येत नाहीत.
उशीरपर्यंत थांबणं, गाडी बाबा इथून भरून नेणं, आणणं, सोडवणं.
हा, सगळ्या पोरांचं सहकार्य म्हणजे पोरांचंच आहे. पोरं असले तर बैल पळतो, नाही तर काय उपयोग नाही. एका दोघांचं काम नाही बैल पळवणं, म्हणजे सगळ्या गोष्टी त्याला सगळा साथ पाहिजे तेव्हा या गोष्टी होत्यात.
नंद्या मल्हार ग्रुपचे जे आहेत ना प्रत्येक, यांचं म्हणणं आहे की बाबा मित्र कंपनीशिवाय ह्याला यश नाही. कुठेही जाऊ द्या, कुठेही फेरा असू द्या, मित्र कंपनी पाहिजे. आपण पुढील भागात पाहणार आहोत इतरही माहिती विशेष मुलाखतमध्ये. दुसऱ्या भागामध्ये आपण ह्या क्षेत्रातील महत्त्वाच्या ज्या बैलगाडी क्षेत्रातील बैल आहेत त्यांच्या मुलाखतीबद्दल ह्यांना विचारणार आहोत, बैलांबद्दल माहिती विचारणार आहोत, कोणत्या कोणत्या बैलांबरोबर फिरला आहेत आणि महत्त्वाचे म्हणजे पुसेगावच्या मैदानामध्ये ह्या मल्हार बैलाबरोबर कोण पाहणार आहे हे आपण पुढच्या भागामध्ये पाहणार आहोत. त्यासाठी धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.